शरद पवार यांचे नातू व कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी आज आमदार अतुल बेनके यांचे सांत्वन केले. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे माजी उपाध्यक्ष व जुन्नर तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके यांच्या निधनानंतर आज सकाळी 10 वाजता आमदार अतुल बेनके यांचे सांत्वन करण्यासाठी नारायणगाव येथे त्यांच्या निवासस्थानी आमदार रोहित पवार यांनी भेट दिली. या प्रसंगी त्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवक कार्याध्यक्ष रविकांत वरपे, सरचिटणीस सौरभ काळे, सचिव सूरज वाजगे, जिल्हा कार्याध्यक्ष अनंतराव चौगुले, तालुकाध्यक्ष तुषार पवार, जिल्हा परिषद माजी सदस्य मोहित ढमाले, दिलीप कोल्हे, स्वप्नील गायकवाड, विजय कुऱ्हाडे, रोहिदास केदारी, संदीप वरपे, अजित लेंडे, प्रणव संते आदी मान्यवर उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.
काल येणार होतो.
हो.